नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण विविध व्रतवैकल्य करत असतो. बरेच जण वेगवेगळ्या सेवा, वेगवेगळे उपाय, बरेचसे यंत्र आणणं, बऱ्याचशा वस्तू आणणं, त्या सिद्ध करणं, घरात भिंतींवर लावणं, तिजोरीत ठेवणं, पर्समध्ये ठेवणं किंवा कुठे काय हातात काही घालणं, बोटात खडे घालणं, ह्या बऱ्याच गोष्टी आपण सगळेजण करत असतो. पण ह्या गोष्टी करून सुद्धा काही जणांना याचं जे फळ आहे, याचं जे रिझल्ट आहे ते मिळत नाही. मग काय होतं एका स्टेजला असं की मी सगळं करून बघितलं पण मला कशाचाच फायदा झाला नाही. हो, तुम्ही सगळं करून बघितलं, म्हणजे एका म्हणीमध्ये सांगायचं झालं तर काय, काखेत कळसा आणि गावाला वळसा. तुम्ही सगळी दुनिया फिरून आले पण तुमचे आई वडील आणि तुमचे पित्र यांची सेवा तुम्ही केली का? त्यांचं स्थान तुम्ही त्यांना दिलं का? कुलदेवी कुलदैवत यांचा मान सन्मान तुम्ही केला का? पित्रांचं स्मरण, पित्रांसाठी काही सेवा, पित्रांसाठी काही गोष्टी तुम्ही काही केले का? नाही केल्या. मग तुम्ही ज्या सर्व जगाच्या पाठीवर सेवा, उपाय, तोडगे करताय त्याचं तुम्हाला फळ कसं मिळेल? जर तुमचे आई वडील म्हणजे तुमच्या कुळाची कुलस्वामिनी आणि तुमचे कुलदैवत, त्याचबरोबर तुमच्या पित्रांचाच आशीर्वाद तुमच्यावर नसेल, तुमच्या कुटुंबावर नसेल, त्यांचंच तुम्ही स्मरण करत नसाल तर बाकीचे तुम्हाला कसे पावतील देवी देवता? याचा कधीतरी आपण विचार केलेला आहे का? त्यामुळे हा ठीक आहे, बाकीच्या तुम्ही सेवा उपाय ते तुम्ही करा, त्यातली एखादी सेवा कमी करा, पण सगळ्यात पहिला प्रथम मान सेवा असेल किंवा अजून काहीही असेल त्यासाठी प्रथम माझ्या घरामध्ये दररोज नित्य नियमाने न चुकता, तुम्ही ताई असाल किंवा दादा असाल, असं काही नाही की पुरुषांनी करायची नाही फक्त महिलांनीच करायची किंवा महिलांनी नाही करायची पुरुषांनी करायची, असं काही नाही. ते आपल्या दोघांचे पण आई वडील आहेत, कुलदेवी आणि कुलदैवत, त्याच्यामुळे दोघांनी सेवा केली तर अतिशय उत्तम, पण दोघांना शक्य नसेल तर दोघांपैकी एकाने तरी आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी कुलदेवी आणि कुलदैवत यांची सेवा नित्य नियमाने करायलाच हवी. आणि आता तर पवित्र श्रावण महिना आहे, या महिन्यामध्ये जेवढ्या आपण सेवा, जप तप, उपासना करू त्याचं हजार पटीने फळ जे असतं ते आपल्याला मिळत असतं. आणि खरंच तुम्ही आयुष्यामध्ये एका स्टेजवर आलेले आहात, कशाचाच रिझल्ट मिळत नाहीये, तर ही खूप चांगली संधी आहे. या श्रावणापासून तुम्ही या सेवा करायला सुरुवात करा आणि बघा अगदी काही दिवसामध्येच तुम्हाला तुमच्या आयुष्यातले दुःख, संकट, अडचणी ह्या कमी होताना बघायला मिळतील. बघा, आयुष्य म्हटलं की तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टी आल्याच, पण जेव्हा आपण ह्या दोन सेवा करतो ना तर त्यामुळे अडचणी आल्या पण त्या कशा पार करून आपण पुढे गेलो, कसे मार्ग मिळाले हे आपलं आपल्याला कळणार नाही. कधीच आपण त्या अडचणीमध्ये गुरफटून राहणार नाही किंवा त्याच्यामधून कसं निघू, काय करू, मग वाईट मार्ग, हे असं आपल्या आयुष्यात कधीच येणार नाही. संकट अडचणी येतील पण आणि त्यातून बाहेर निघण्याचा सहजासहजी आपल्याला मार्ग सुद्धा मिळेल जेव्हा आपण कुलदेवी, कुलदैवत आणि पितरांची सेवा करत असतो. आता आपल्यापैकी असे काही जण आहेत की नाही ते आम्हाला सेवा पण करणं शक्य नाही, तर ठीक आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला ठीक आहे सेवा नाही ना तर नका करू, फक्त तुम्ही ही प्रार्थना तुमच्या पितरांचं स्मरण करून तुमच्या पितरांसाठी जर तुम्ही केली ना तरी सुद्धा तुम्हाला आयुष्यातले जे दुःख कष्ट आहेत हे कमी होताना आणि आता कुठेतरी मला रिलीफ मिळत आहे, माझं डोकं शांत झालेलं आहे, नकारात्मक विचार दूर झालेले आहेत, पुढे काय करायचं हे चांगले विचार डोक्यात येत आहेत, असे अनुभव तुम्हाला यायला सुरुवात होईल. आणि मी स्वतः ही गोष्ट करते, या पद्धतीने प्रार्थना करते, तीच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तेच मी तुम्हाला सांगत आहे. आता तुम्ही परफेक्टली मी जसं प्रार्थना करते तशी तुम्ही करावी असं नाही. आता मी काही हे पाठ केलेलं नाहीये किंवा कुठे वाचलेलं नाहीये, माझ्या मनाने मला माझ्या पितरांसाठी, माझ्या पितरांना जे बोलावं वाटतं ते मी प्रार्थना करते. तुम्हाला तुमच्या पितरांबद्दल जेव्हा तुम्ही ही सेवा कराल तेव्हा तुम्हाला जे तुमच्या मनात येईल पितरांबद्दल वाटेल ते तुम्ही त्यांना बोलू शकता. मी काय बोलते आता, मी आता तुम्हाला हे सांगितलं म्हणजे की पाठ केल्यासारखं रोज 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 मी असंच करते ना. आता उद्या माझ्या याच्यापेक्षा थोडंसं वेगळं काही डोक्यात आलं तर ते म्हणते, मला वाटलं माझ्या पितरांसाठी हे काय बोलायचं तर मी ते बोलते. कारण बरेच जण प्रार्थना म्हटलं की म्हणतात ताई लिहून द्या जशास तसं, हे काही कुठे वाचून वगैरे केलेलं नाही, आपल्या भावना असतात. आता माझ्या ज्या भावना आहेत माझ्या पितरांसाठी त्या तुमच्या असतील असं नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं, तर तुमच्या मनात जे आहे त्या पद्धतीने तुम्ही बोलू शकता. आता मी कसं करते तर पितरांसाठी प्रार्थना करताना आपली देवपूजा वगैरे झाली की त्यानंतर काय करायचं, दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही उभं राहायचं किंवा तुम्ही बसू शकता. तो बसलं आणि उभा जरी राहिलं तरी पायाखाली आसन घ्यायचं आहे आणि बसलं तरी खाली आसन घ्यायचं आहे, त्याच्यावर बसायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं, डोळे बंद करायचे, हात जोडायचे. आणि आता माझं आडनाव जोशी आहे आणि आमच्या सासऱ्यांनी ना म्हणजे आमचं जे पूर्वी त्यांचं गाव होतं त्या गावाचं सुद्धा नाव म्हणजे मुलांना आडनावामध्ये पूर्वी असं होतं ना बघा की समजा आपलं देशमुख जरी असलं तरी पुण्याचे असले तर पुणेकर, खेडचे असले तर खेडकर असं देतात. तसं आमचं हिंगणी गाव होतं तर आमच्या सासऱ्यांनी हिंगणीकर सुद्धा आम्हाला आडनाव दिलेलं आहे. तर मी अशा पद्धतीने म्हणते, जोशी हिंगणीकर कुळातील सर्व पितरांना माझा नमस्कार. यानंतर मी माझं पूर्ण नाव घेते, माझ्या मुलीचं नाव, माझ्या मिस्टरांचं नाव घेते आणि त्यानंतर संपूर्ण जोशी कुटुंबाकडून माझ्या कुळातील सर्व पितरांना नमस्कार. एक सून म्हणून माझ्याकडून जर काही चुका झाल्या असतील, काही सेवा करण्याची राहिली असेल तर त्याबद्दल मला माफ करावं. पण माझ्या घरातील मोठ्या मंडळींनी ज्या काही मला गोष्टी सांगितल्या आहेत किंवा ज्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या आहेत त्या अगदी मनापासून मी माझ्या कुळातील पितरांसाठी केलेल्या आहेत आणि करत आहे. परत म्हणजे जोशी आपलं जे आडनाव आहे ना, ते जिथे जिथे आपल्याला आपलं आडनाव घेता येईल तर तसं जोशी कुळातील जे पित्र आहेत तर तुमचा आशीर्वादामुळेच आज माझा संसार सुखाचा आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, हे असं मी म्हणते. आणि याच्या पुढे जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, जसं की तुमचे मिस्टर काही व्यसन वगैरे करत असतील, त्यांना काही आजारपण असेल, मुलं ऐकत नसतील, वाईट वळणाला गेलेले असतील, व्यवसाय चालत नसेल किंवा मुलांचे लग्न होत नसतील, संतान प्राप्ती होत नसेल, असे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते तुम्ही इथे पुढे मांडू शकता की हे हे असे असे प्रॉब्लेम्स आहेत, तर यातून मार्ग निघावा किंवा हे प्रॉब्लेम सुटावेत अशी मी माझ्या पितरांना प्रार्थना करते, हे तुम्ही बोलू शकता. मी जर काही प्रॉब्लेम वगैरे असेल छोटं मोठं तर ते बोलते, नाहीतर मग त्याच्या पुढे परत आपण असं म्हणू शकतो की माझ्या पितरांना मी प्रार्थना करते हे सगळे प्रॉब्लेम्स वगैरे सुटावेत आणि जर तुम्हाला अजून माझ्याकडून किंवा आपल्या कुटुंबाकडून काही सेवा दानधर्म पितरांसाठी करून घ्यायचा असेल तर तुम्ही तसे संकेत मला द्या. अगदी मी नक्कीच मनापासून त्या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करेल आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंना माझ्या जोशी घराण्यातील पितरांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यांना शांती मिळावी यासाठी मी प्रार्थना करते. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं 2-4 वेळेस 5 वेळेस मी म्हणते. आणि त्यानंतर मग तुम्ही परत अजून तुमच्या पितरांचं की जोशी कुळातील जे पित्र आहेत पितरांना स्मरण की तुमच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ द्या. परत एकदा जर माझ्याकडून काही चूक झाली असेल, कुटुंबाकडून काही चूक झाली असेल, तुम्हाला आमच्याकडून काही सेवा दानधर्म करायचा असेल तर ते नक्कीच तुम्ही स्वप्नाद्वारे संकेत द्या किंवा काहीतरी कळू द्या, मी ते नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल. कारण आज जे काही आहे ते तुमच्यामुळेच आहे, पितरांमुळेच सर्व काही आहे. आणि ह्या ह्या कामात यश मिळू द्या किंवा माझं घर होऊ द्या किंवा असं तसं तसं हे जे वाटतं ना की एवढंच बोलावं म्हणून नाही, तुम्हाला त्या वेळेला आपण आपल्या पितरांशी बोलताना जे जे तुम्हाला लक्षात येईल, जे वाटतं ते तुम्ही बोलू शकता. आणि या पद्धतीने आपण प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्हाला वाटलं तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते, प्रदोष काळ जो असतो तो पितरांची सेवा करण्यासाठी म्हणजे एक प्रकारे योग्य मानला जातो. तर त्यावेळेला पण जर तुम्हाला वाटलं तर तुमच्या घरातील दक्षिण दिशेला संपूर्ण श्रावण महिना आपल्या पितरांसाठी तुम्ही त्या दिव्याची ज्योत सुद्धा दक्षिण दिशेला करून एक दिवा लावू शकता. तो कशा पद्धतीने लावायचा काय तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कॉमेंट करा, त्या पद्धतीने मी त्याचा तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकेल, त्या पद्धतीने करू शकता. त्यानंतर तुम्ही पितरांसाठी दक्षिणेकडे तोंड करून तिथे बसून किंवा कुठेही घरामध्ये बसून पितृस्तुती, पितृस्तोत्र, पितृ अष्टक याचं पठण करू शकता. आपल्या पितरांचं स्मरण करून काही दानधर्म करू शकता.
बऱ्याच वेळेला मी काय करते किंवा आम्ही अमावस्या असेल किंवा काही असेल तर काय करतो, पितरांचं स्मरण करून ना एखादं कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये दुधाची पिशवी, काही फळं वगैरे असतील ते तिथे पितरांचं स्मरण करतो. हे माझ्या पितरांसाठी दानधर्म करत आहोत आणि त्यांचा कृपा आशीर्वाद मिळावी, त्यांना सद्गती प्राप्त व्हावी अशी तिथे प्रार्थना करतो आणि तिथे ते तसंच ठेवतो. आणि त्याच्यासोबत काही 11 रुपये, 21 रुपये, 100 रुपये, 500 जे काही तुम्हाला शक्य होईल काहीतरी दक्षिणा जी असते तिथल्या दानपेटीमध्ये टाकायची. मी या पद्धतीने करते, आम्ही या पद्धतीने साधं सोपं करतो, ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करू शकता. यामुळे काय होतं की वर्षभर अशी साधी सोपी सेवा केली की आपल्या पितरांची सेवा पण आपल्याकडून होते, त्यांचं स्मरण पण कायम आपल्या लक्षात राहतं. आणि असं नाही की रोज लक्षात ठेवून तुम्ही रोज केलं तर अतिशय उत्तम, पण कधी कधी ना जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा या पद्धतीने प्रार्थना करायची. यासाठी कोणता टाइम, वेळ, पूजा मांडणी असं काहीच नाही. फक्त अगदी मनापासून आपल्या पितरांचं स्मरण करणं आणि जे काही आपल्याला त्यांच्याबद्दल वाटतं ते त्यांना प्रार्थना करणं, काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सुटण्यासाठी प्रार्थना करणं एवढं महत्त्वाचं आहे. श्री swamisamarth.